रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मला वाटतं आजचा कितवा दिवस आहे आजी आपला?
सहावा.
सातवा का सहावा?
सहावा, सहावा.
आणि मला ह्या थोड्या आपल्या दिंडीमध्ये नवीन महिला दिसतात बरं काही. ह्या नव्हत्या ना, 2 ते 6 दिवस झाले नव्हत्या तुम्ही.
आम्ही आजच आलोय वारीला.
आजच आल्या?
आजच आलोय.
कोणतं गाव तुमचं?
लोणी काळभोर.
हा, बर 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 बर. मग आमच्या सोबत चालणार आता 10, 12, 15 दिवस?
चालू की तुमच्या बरोबर.
बर का, दुसऱ्या दिंडीत जाता?
नाही नाही, आमच्याच लोणीच्याच दिंडीत असतो आम्ही.
बर बर बर. आपली वाडी मग दिंडी आता. पण ह्या काकू म्हणल्या आम्ही दुसऱ्या दिंडीत जाणार आहे तर.
ना.
दरवर्षी जाता त्या, त्या जाणार आहेत का?
हा, त्या जाणार आहे.
बर बर बर. कस काय बरं त्या दिंडीमध्ये मग?
गावची दिंडी आहे ती बरोबर आपल्याला नाही का, गाव बरोबर गेलं म्हणजे चांगलंच असतं.
हा हा.
आमच्या गावची दिंडी आहे, त्याच्यामुळे जाते. पहिल्या वर्षी सोळोदानच्या दिंडीत गेलते मी. नंतर आमच्या गावची निघली दिंडी, त्या दिंडीत जातो. एक आवड म्हणून जातो असं आहे. आज मग दुखतंय, 1000 रुपये घातले दवाखान्याला, पण तरी दिंडीला जायचंच म्हणले मला, काही करून एवढ्या वर्षी करायची दिंडी.
एवढ्या वर्षी करायची.
हा.
त्यांची लई इच्छा आहे.
हा.
आणि दवाखाना केला तुम्ही म्हणता, मग शेतीचे काही काम? तुमच्याकडे शेती नाही का?
आहे ना.
बर.
पण आज एका रात्री एकाकीच दुखायला लागलं आणि त्यामुळं दवाखान्यात गेले, सलाईन लावलं, गोळ्या औषधं घेतली.
हा हा.
घरची लोक जाऊ नको म्हणले, पण तरी बी आले. माझ्या इच्छेने मी आले. हा.
इच्छा आहे जायची.
जायची अशी परंपरा आहे.
तुमचं शेतीचं धकते का घरी आज ताई?
हा, घडतं ना आमचं.
बर. आता तुम्ही त्या दिंडीत चालला म्हणतात.
हा हा, लोणी काळभोरची.
बर.
लोणी काळभोर.
बर बर.
ही दिंडी दिंडी यायची म्हणलं ना.
ना आमचे दिंडीवाले. प्रवासात चालू आहे आमच्या दिंडी.
असं का?
हा.
बर बर बर.
समाधी सोहळा.
म्हणतात म्हणजे माही नाही लक्षात आलं.
समाधी सोहळा आलं ना की आपली हुरहुरच लागते की आपल्याला जायचंय, जायचंय.
जायचे.
देव देव ते पुन्हा आम्ही चालत आलोय.
माहेराचं.
प्रस्थान झालं तुकोबारायचं.
हा हा.
प्रस्थानपासून चालत आलो.
तेव्हापासून आठवण येते.
हा, पण हे आम्ही ह्याच्यात आलो पुण्यात नाही का, पालखी सोडली आणि मग घरी आलो.
शिवाजीनगरला पालखी सोडली.
परत चालू राहिलो.
आणि घरी आलो.
ठीक आहे. रामकृष्ण हरी आजी.
रामकृष्ण.
आज गाडीत काऊन बसल्या गाडीत?
अहो, गुडघा गेले कामातून.
असं?
हा, 12 वर्ष झाले वारी करते, गुडघा गेले पार कामातून, चालवत नाही.
बर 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 बर.
मग काय करणार, बसणार गाडीत मी.
आणि ह्या आजीचं काय झालं? ह्या काऊन गाडीत बसल्या?
अहो, ते सुद्धा कमराने गेल्या पार.
हा, सगळ्या तशाच आहेत का मग?
हा.
मग बरं आहे, समोर जाऊन स्वयंपाक करत असाल तुम्ही.
स्वयंपाक लय छान.
बर, काय ता खाता?
आयता नाही, चपात्या करायच्या, डाळ करायची, भात करायचा.
बर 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 बर.
हा.
बघा, आणि किती वय आहे आजी आपलं?
आपलं गेलं 60च्या मोर फार.
बर, आणि या आजीचं?
त्यांच्या पण जाऊ आहे माझी ती.
आणि ह्या?
ती आहे बहीण लागती.
बरं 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 बरं.
ही नंदबाई आहे.
बघा, आपण बघू शकता, 60-70च्या आजी आहेत हा.
हा. हा.
आणि 60-70 वय होऊन पण वारी सोडित नाहीत अजून पण.
नाही सोडणार वारी दादा.
आणि आपण आता वाटचालीमध्ये आहोत.
हा.
हा मार्ग गाड्याचा आहे बघा.
हा.
ह्या मार्गाने सर्व काही गाड्या चालतात आणि इकडल्या बाजूने दिंड्या चालतात. आपण बघू शकता, सर्व इकडल्या बाजूने दिंड्या येतात. अतिशय छोट बाळ आहे, हा व्यक्ती घेऊन चालला आहे. आणि आपण बघा, इकडल्या बाजूने पूर्ण गाड्या येतात. ह्या ती पोलीस फॅक्स आहे बघा, शासनाची गाडी आहे. आणि ह्या दिंड्या वारकऱ्याच्या आता क्रमाक्रमाने चालल्या. आता दुपारच्या ठेप्याला दिंडी थांबलेली होती, दुपारचा ठेपा झाला आहे. आता दिंड्या आपापल्या क्रमाने चाललेल्या आहेत. रामकृष्ण. आमच्या आता काही वृद्ध म्हाताऱ्या आज्या, काही नवीन महिला आलेल्या आहेत आज दिंडीत. ह्या आम्ही आता गाडीत चाललो होतो. आमच्या ही मालाची गाडी आहे बघा, याच्यामध्ये सर्व शिदा, गॅस, शेगडी आणि समोर जाऊन वारकऱ्यासाठी स्वयंपाक बनवायचा आहे. आजी, आता आपण बसलो तर मग एखादा बसल्या बसले एखादा अभंग म्हणता का?
हा हा हा.
बरं, म्हणा म्हणा.
जाऊ दे जाऊ दे झिजला वारा, मजला माहेराने पांडुरंगा.
झिजला झिजला.
दे जाऊ दे झिजला वारा, मजला माहेराने पांडुरंगा.
जाऊ दे झिजला वारा, मजला माहेराने पांडुरंगा.
माहेरी जाऊनी पलंगी बस, मज मज पांडुरंग कुंकात दिस.
माहेरी जाऊ बस, मज मज पांडुरंग कुंकात दिस.
पांडुरंग बोले धन्याची सेवा, आता सरले गुरुची सेवा.
पांडुरंग बोले धन्याची सेवा, आता विसरले गुरुची सेवा.
गुरुच्या सेवेला अंतरले बाई, आल्याल्या जन्माच सार्थक काही.
गुरुच्या सेवेला अंतरले बाई, मजला माहेराने पांडुरंग.
दारी होते उभी अंगी चोळी लाल, बोळवण केली देवा कुंडली कान.
दारी होते उभी.
अंगी चोळी लाल मोठे ना खाली वाट जरा.
हा.
ऐकत यायला पाहिजे मला बी. मला बी ऐकत मोठं.